राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वाकीपाडा येथे पुलाला तडे भगदाड निकृष्ट दर्जाचे काम राष्ट्रीय महामार्गावर मध्ये भीती निर्माण झाली की पूल तुटला तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक वर निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचे सामाजिक कार्यकर्ते पत्रकार यांनी वेळोवेळी प्रशासकीय यंत्रणेला जागृत केले होते परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व मात्रे कंपनी ठेकेदार जुमानत नसल्याने वाकीपाडा जवळ पुलाला तडे व दोन मोठे भगदाड पडल्याने मात्र कंपनी ठेकेदाराचा कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे नेहमी हजारो अवजड वाहने ये जा करत असून ठेकेदार आपली मनमानी चालवत असल्याचे एकंदरीत पाहता येईल महामार्ग क्रमांक सहावर प्रवास करणाऱ्या वाहनधारकांमध्ये प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे प्रत्यदर्शींच्या म्हणण्यानुसार अगोदर किरकोळ तडे पडत होते परंतु ठेकेदाराने दुर्लक्ष केल्याने भगदाड पडल्याचे सांगितले आहे तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण धुळे यांनी पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट केले आहे का हाच मोठा प्रश्न आहे गुणवत्ता नियंत्रण विभागाने ठेकेदाराला कोणत्या आधारावर पूल वाहतुकीसाठी खुले करण्याची परवानगी दिली असा प्रश्न उपस्थित होत आहे सदर पुलाची तात्काळ दुरुस्तीची मागणी वाहनधारकांनी केली असून अगर मोठी दुर्घटना घडली असती तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण वमे मात्रे कंपनी ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा तसेच नुकसान भरपाई असे गुन्हे दाखल व्हायला हवेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी प्रत्यक्ष कामाचा जागी हजर राहत नसल्याने ठेकेदार निकृष दर्जाचे बांधकाम साहित्याचे वापर करत असावा म्हणूनच पुलाला तडे व भगदाड पडल्याचे चित्र दिसत आहे आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार